नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. याच्या आधी मी दिवाळीच्या तयारीसाठी जो व्हिडिओ अपलोड केला होता तर त्याला तुम्ही अजूनही खूप छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल सगळ्यांचे मी आधीच आभार मानते. तर त्या व्हिडिओमध्ये मी साधारण 4 ते 6 माणसांसाठी किती साहित्य आपल्याला लागेल किंवा किती साहित्यामध्ये किती लाडू किंवा करंज्या होतील ते मी सांगितलं होतं तुम्हाला. जर आत्तापर्यंत तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि चकली आणि अनारशाबद्दल पण मी काही टिप्स सांगितल्या होत्या, तर त्याला पण तुम्ही चांगला प्रतिसाद देताय. तसंच आजच्या पण व्हिडिओला तुम्ही छान प्रतिसाद द्याल मी अशी आशा करते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर मात्र लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका, आधी लाईक करा आणि मग पुढचा व्हिडिओ बघा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे लाडूविषयी. आता लाडू हा असा पदार्थ आहे की अनेक पिठांचं कॉम्बिनेशन किंवा अनेक प्रकारचे आपण लाडू करत असतो आणि हल्ली तर आपण वर्षभर लाडू करत असतो. पण दिवाळीसाठी खास करून जे आपण लाडू करतो म्हणजे बेसनाचे, रवा बेसनाचे, रवा खव्याचे, रवा नारळाचे, त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझ्या Healthy Food katta या चॅनलवर लाडूचे असंख्य प्रकार आहे, तर ते पण तुम्ही जाऊन बघा. आणि मी आता आणि मी असं सांगेन की मी जेव्हा म्हणते की जेव्हा बाळंतिणीसाठी लाडू करतोय तर ते बाळंतिणीसाठी म्हणजे फक्त बाळंतिणीसाठी नसतात. बाळंतिणीसाठी जे पदार्थ वापरून आपण लाडू करतो ते सगळ्यांनाच पौष्टिक असतात. त्याच्यामुळे हल्ली म्हणजे डिंकाचे लाडू किंवा आळीवाचे लाडू सगळ्यांसाठीच पौष्टिक असतात, ते सगळ्यांनीच खायला हवेत. तर तुम्ही ते लाडूचे प्रकार जाऊन बघा. पण आज मात्र मी खास करून दिवाळीसाठी जे आपण लाडू करतो तर त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. तर मी असं सांगेन की बेसनाचे जेव्हा आपण लाडू करतो ना तर तेव्हा काय होतं, एकतर ते कमी भाजले गेले तरी सुद्धा ते चांगले लागत नाहीत, आणि जर त्याचा रंग जास्त म्हणजे जास्त भाजले गेले, खरं तर जास्त भाजले गेले म्हणण्यापेक्षा सतत जर ते हलवले नाही आणि एखादा कुठंतरी थोडंसं जरी करपलं तरी सगळ्या लाडूला वास लागतो आणि मग ते लाडू चांगले लागत नाही. त्याच्यामुळे बेसनाचे लाडू बिघडत नाहीत, फक्त पेशन्स हवा त्याच्यासाठी. पेशन्स ठेवून बारीक गॅसवर सतत जर आपण हलवत राहिलं तर बेसनाचे लाडू खूप सुरेख होतात. त्याच्यानंतर बेसनाचे लाडू बिघडतात म्हणण्यापेक्षा एक असं होतं की लाडू बसतात ते, हा एक प्रकार झाला म्हणजे बिघडण्याचा. आणि दुसरं म्हणजे ते टाळ्याला चिकटतात. तर ह्याच्यासाठी अगदी खरं तर सोप्या ट्रिक्स आहेत. एक म्हणजे कुणी कुणी ना बेसनाच्या लाडूमध्ये बारीक रवा घालतात की ज्याच्यामुळे तो लाडू थोडासा रवाळ होतो. पण मी तसं न करता काय करते, थोडंसं पाणी घालते. म्हणजे पूर्ण बेसन जेव्हा आपलं भाजत येतं, जेव्हा त्याचा रंग छान बदलतो, खरपूस झालेलं असतं, ते एक एक चमचाभर पाणी असं एक 2 ते 3 वेळा भाजत भाजत घालत राहायचं. त्याला छान अशी कणी पडते बेसनाला आणि मग ते बेसनाचे लाडू रवाळ होतात, टाळ्याला चिकटत नाहीत. दुसरं असं की मला असं म्हणायचं की घरामध्ये एखादा छोटासा वजन काटा जर असेल ना तर मग सोपं पडतं. आणि हल्ली तर आपल्याला ऑनलाईन खूप छोटे छोटे म्हणजे स्वस्त आणि छोटे असे वजन काटे मिळतात, तर शक्य असेल तर सगळ्यांनी घ्या. म्हणजे मग तुपाचं, साखरेचं, गुळाचं प्रमाण बिघडत नाही. कारण मी आधी पण जसं सांगितलं, आता आपण गुळ जसं म्हणतो, जेव्हा आपण एका वाटी पिठाला एक वाटी गुळ असं जेव्हा म्हणतो तेव्हा तो गुळ कधी कधी कोरडा असतो, मोकळा असतो, कधी कधी गच्च असतो, तर त्याच्यामुळे गोडीचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. पण ते जर आपण वजनाने जर मोजून घेतलं ना तर गुळ साखरेचं प्रमाण बिघडत नाही.
तर बेसनाचे लाडू करताना समजा जर आपण अर्धा किलो जर बेसन घेतलेलं असलं तर मी अर्धा किलो साखर घेते. आता कुणाला वाटेल अर्धा किलोला अर्धा साखर खूप गोड होतं का, तर तसं होत नाही. कारण काय, अर्धा किलो समजा बेसन जर एक 4 ते 5 वाट्या जर होत असेल तर साखर 3च वाट्या होते, त्याच्यामुळे ते गोडीचं प्रमाण बरोबर होतं. वजनाने घ्यायचं म्हणजे अर्धा किलो बेसनाला अर्धा किलो साखर, तर ते मध्यम गोडीचे लाडू होतात. आणि त्याला मोजून पाव किलो तूप घ्यायचं. पाव किलो तूप जर मोजून आपण घेतलं आणि ते आपण थोडं थोडं घालत राहिलं ना तर बेसनाच्या लाडूला तूप जास्त होत नाही, ते अगदी परफेक्ट तुपाचं प्रमाण होतं आणि मग ते छान असे खुटखुटीत लाडू होतात बेसनाचे. त्याच्यानंतर बेसन भाजताना काय होतं, खूप जड जातं आपल्याला, मग ते जड गेलं की आपण तूप घालतो, मग ते त्या अशा याच्यामध्ये ते तूप थोडंसं जास्त होतं आणि मग बेसनाचे लाडू असे बसतात. तर तसं न करता काय करायचं, बेसन जे आहे कुठलंही बेसन जे तुम्ही घ्याल, जाड रवाळ असू दे बारीक असू दे, ते थोडंसं कोरडंच भाजून घ्यायचं आधी कढईमध्ये, अगदी बारीक गॅसवर, रंग बदलू नाही द्यायचा तोपर्यंत भाजायचं. रंग बदलेपर्यंत जर बेसन कोरडं भाजलं तर त्याला एक प्रकारचा असा वेगळा वास लागतो, करपट वास लागतो. तर चांगलं गरम करायचं बेसन आणि मग त्याच्यामध्ये तूप घालायचं. आणि ते तूप सुद्धा एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं, म्हणजे मग आपल्याला सोपं पडतं हलवायला. हे अशी ही या ट्रिकने तुम्ही बेसनाचे लाडू करून बघा, खूप छान होतात. त्याच्यानंतर या मी जेवढं सांगते ना तर तेवढ्या प्रमाणामध्ये 1.25 किलो बरोबर लाडू होतात. म्हणजे अर्धा किलो साखर, अर्धा किलो बेसन आणि पाव किलो तूप, ह्याच्यामध्ये वजनाने 1.25 किलो लाडू होतात. ज्यांना कोणाला ऑर्डर घेऊन करायचे असेल तर त्यांच्यासाठी मी सांगतेय. आणि आपण साधारण माझे तरी एका किलोमध्ये 24 ते 25 लाडू होतात. तुमच्या साईजवर आहे, तुम्ही किती लाडू म्हणजे कुठल्या साईजचा लाडू करताय त्याच्यावर ते अवलंबून आहे. त्यानंतर बऱ्याच जणींना पाकाबद्दल शंका असते किंवा पाक आपल्याला जमेल का नाही, पाकातला कुठलाही पदार्थ करायला किचकट वाटतो, म्हणजे पाकातले लाडू विशेषतः. आता रव्याचे लाडू तर सगळ्यांना आवडतात, पण पाकातले करायचे म्हणलं तर नको वाटतं, म्हणजे पाक बिघडायची भीती वाटते. पण मी सगळ्यांना सांगते, माझ्या रव्याचे लाडूचे जवळजवळ 4 व्हिडिओ आहेत, रवा खवा, रवा नारळ, नुसत्या रव्याचे आणि रवा बेसनाचे. तर त्याच्यामध्ये मी प्रत्येक वेळेला पाकाबद्दल सांगितलेलंच आहे. पण ज्यांनी कुणी ते व्हिडिओ बघितले नसतील तर त्यांच्यासाठी अगदी सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगते. एकतर साखरेचा पाक करताना त्याच्यामध्ये दूध घालायचं, म्हणजे निम्म दूध आणि निम्म पाणी असं घालायचं. म्हणजे काय होतं, दुधाचा ना खवा तयार होतो आणि त्याला एक अशी खूप छान चव, म्हणजे खव्यासारखी चव येते. आणि दुसरी गोष्ट अशी की साखर बुडेपर्यंत दूध पाणी घालायचं. तेवढं असं केलं ना, अगदी मोजून जरी नाही घातलं तरी सुद्धा ते बरोबर होतं. आता तुम्हाला माहिती बऱ्याच जणींना साखरेचा पाक झाला हे कसं ओळखायचं, तर 2 बोटाच्या चिमटीत आपण धरून बघतो किंवा थेंब घालून बघतो, तो ओघळला नाही की पाक झाला की नाही ते आपल्याला कळतं. पण एवढं करूनही जरी कळत नसेल, कारण काय होतं माहिती का, आपण जेव्हा पाक चेक करत असतो तेव्हा आपला गॅस चालू असतो आणि पाक चेक करेपर्यंत तो पाक आणखीन थोडासा पक्का होतो, चेक करेपर्यंत आणखीन थोडासा वेळ जातो. तर त्याच्यामुळे जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही, म्हणजे आपल्याला जोपर्यंत खात्री नसते ना, तर तोपर्यंत गॅस बंद करायचा आणि मग पाक चेक करायचा.
म्हणजे मग आपला पाक बिघडत नाही. त्याच्यानंतर मी माझ्या व्हिडिओत जसं सांगितलं तसं परत एकदा सांगते. काय करायचं, पाक झालेला असला ना, दोन्ही गॅस बंद करायचे आणि त्याच्यानंतर पाक जेव्हा आपण त्या मिश्रणात ओततो, रवा बेसनाच्या रव्याच्या मिश्रणात, तर जवळजवळ पाऊण भाग म्हणजे त्या पाकाचा पाऊण भागच ओतायचं, थोडासा पाक तसा शिल्लक ठेवायचा. आणि साधारण आपल्याला नाही 15-20 मिनिटात लक्षात येतं की आपला हा पाक बरोबर झालाय का नाही. म्हणजे ते मिश्रण जर घट्ट व्हायला लागलं तर याचा अर्थ आपला पाक बरोबर झालाय. पण जर मिश्रण घट्ट होत नसेल, ते सैल तसंच राहत असेल, तर जो उरलेला पाक असतो तर तो चांगला पक्का करायचा, त्याला उकळायचा अजून आणि मग तो त्याच्यामध्ये घालायचा. म्हणजे आधीचा थोडासा कमी म्हणजे थोडासा कच्चा असलेला पाक आणि हा पाक असा मिळून बरोबर होतो. त्याच्यानंतर आपल्याला जर वाटलं की मिश्रण खूपच लगेचच घट्ट होतंय, तर उरलेला जो पाक असतो तर त्याच्यामध्ये त्या हिशोबाने किती आपल्याला जसं असेल तर 1 चमचा, 2 चमचा, 3 चमचे पाणी घालायचं, परत तो पाक उकळायचा आणि मग त्याच्यामध्ये घालायचं. म्हणजे मग आपलं जे मिश्रण आहे ना ते बरोबर होतं. तुम्हाला जर हे ऐकून लक्षात येत नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ही खूप चांगली युक्ती आहे. म्हणजे मला म्हणायचं की पाकाचे लाडू बिघडत नाहीत, बिघडले तरी ते सुधारता येतात. समजा आपला पाक जर खूप घट्ट झाला, ते मिश्रण सगळं घट्ट झालं, तर ते घट्ट व्हायला लागलं की आपल्या साधारण लक्षात येतं. तर त्याच वेळेला आपण अगदी उकळतं पाणी जर केलं ना आणि त्याच्यामध्ये घातलं आणि मग लाडू वळले तर ते लाडू कडक होत नाही, छान होतात. आणि मी तुम्हाला सांगते की असं तुम्हाला जर वाटेल की वरून पाणी घातल्यामुळे ते लाडू खराब होतात का, तर ते लाडू खराब पण होत नाही. मी अनेक वेळा हा प्रकार मी केलेला आहे. उकळतं पाणी घातल्यामुळे असेल किंवा काय माहीत नाही, पण ते लाडू खराब होत नाही, टिकतात, 7-8 दिवस आरामात टिकतात. रवा नारळाचे लाडू पण बऱ्याच जणांना असं वाटतं की ते टिकत नाहीत, पण तसं नाहीये. आपण जेव्हा रवा भाजत आला की जे ओलं खोबरं आपण खोवून घेतलेलं असतं तर ते पण एक 5 मिनिटं फक्त त्याच्याबरोबर भाजायचं. हा लाडू सुद्धा ओल्या नारळाचा असला तरी 8 दिवस व्यवस्थित टिकतो. बेसनाच्या लाडूला सांगितलं ना तसं कुठल्याही पिठाच्या लाडूला हेच प्रमाण आहे की पिठाचं जेवढं वजन असेल तर त्याच्यापेक्षा निम्म्या वजनाने तूप लागतं आपल्याला. म्हणजे कुठलंही पीठ अर्धा किलो असेल तर त्याला पाव किलो तूप लागतं. एवढं लक्षात ठेवलं तर आपले लाडू बिघडत नाहीत. त्यानंतर बेसनाच्या लाडूत मी जसं सांगितलं की रवा घालायचा, बारीक रवा घालायचा. तो जर तुम्हाला घालायचा नसेल, म्हणजे आता बेसनाच्या लाडूमध्ये ठीक आहे, मी जसं म्हणलं पाणी घालून थोडंसं पाणी शिंपडून केलं तर बेसनाचे लाडू टाळ्याला चिकटत नाहीत. पण जेव्हा आपण मिक्स पिठाचे लाडू करतो तर त्यावेळेला आपण काय करू शकतो, एक थोडासा डिंक, एक साधारण पाव वाटी डिंक तळून घ्यायचा आणि मग बारीक करून त्या मिश्रणामध्ये घालायचा आणि मग त्याचे लाडू करायचे. म्हणजे त्याला एक क्रंच येतो, त्याची पौष्टिकता पण वाढते आणि ते लाडू चवीला पण खूप छान लागतात, टाळ्याला अजिबात चिकटत नाही. कुठल्याही मिक्स पिठाचे लाडू करताना ही जर ट्रिक वापरली तर ते खूप छान लागतात. तुम्हाला डिंक जर घालायचं नसेल तर साधे पोहे जरी असतात, एक पाव किलो पोहे समजा तुम्ही तुपामध्ये तळले आणि ते जरी बारीक करून त्याच्यामध्ये घातले तरी लाडूला छान क्रंच येतो.
आणखीन एक मला ट्रिक तुम्हाला सांगायची आहे. जेव्हा आपण रवा बेसनाचे लाडू करतो ना, तर कुणी कुणी रवा आणि बेसन समप्रमाणात घेतात, पण मी मात्र रव्याच्या निम्म बेसन घेते, म्हणजे ते लाडू छान होतात. पण अर्थात प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर रवा बेसन जेव्हा भाजतो आपण, तर आपण काय करतो, आधी रवा तुपात भाजतो, मग काढून घेतो, मग बेसन कढईमध्ये घालतो, मग ते तुपात भाजून घेतो. तर काय त्याच्यापेक्षा हे सोपं जातं. बघा तुम्ही करून बघा. काय होतं, आपण जेव्हा रवा तुपात भाजतो तर ते कढईला तो रवा नाही म्हणजे ते थोडासा चिकटतो आणि मग काढताना वेळ जातो त्या कढईतून रवा काढताना. तर त्याच्यापेक्षा रवा आहे तो कोरडा छान भाजून घ्यायचा, त्याचा रंग बदलेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा, तो बाजूला काढायचा. आणि मग काय होतं, रवा आणि बेसन याचं मिळून जे तूप असतं ना, तर ते सगळं तूप आपण कढईमध्ये घालायचं आणि त्या सगळ्या तुपात आधी बेसन भाजायचं. ह्याच्यामुळे होतं काय, बेसन आहे ना ते कमी तुपामध्ये जेव्हा आपण भाजतो तेव्हा ते जड जातं, वेळ पण खूप लागतो. पण जेव्हा आपण असं भरपूर तूप घालून बेसन भाजतो तर ते खूप अगदी निम्म्या वेळात बेसन भाजून होतं आणि लवकर लवकर पण होतं, भाजायला पण जड जात नाही, हात दुखत नाहीत आपले. आणि नंतर त्याच्यामध्ये रवा मिसळायचा, म्हणजे रव्याचं तूप आणि बेसनाचं तूप एकत्रच घालून त्याच्यामध्ये बेसन भाजायचं आणि मग रवा मिसळायचा. म्हणजे मग ते रवा बेसनाचे लाडू कमी वेळात होतात आणि करायला पण सोपे जातात. तुम्ही करून बघा. आणि रवा जरी कोरडा भाजला तरी नंतर आपण तो तुपात मिसळणार असतो, त्याच्यामुळे चवीमध्ये काही फरक पडत नाही, खूप छान होतात. आणि एक लक्षात ठेवायचं की साधारण रव्याला जे आहे ते पाव भाग तूप लागतं आणि बेसनाला मात्र अर्धा भाग लागतं. त्या हिशोबाने त्याच्यामध्ये तूप घालायचं. हे मी तुम्हाला वजनाने सांगतेय, वाटीच्या प्रमाणाने तूप आणखीन कमी लागतं. तर मंडळी, मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलं. तुमच्या अजून काही वेगळ्या ट्रिक्सनी तुम्ही काही करत असाल लाडू किंवा खूप आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे जर काही इनोव्हेटिव्ह लाडू करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्याचा व्हिडिओ पण करीन. आणि तुम्हाला जर ह्या टिप्स उपयुक्त वाटल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट बघतीये. आणि येत्या दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.